तरण्या झाल्यात बरण्या आणि म्हाताऱ्या झाल्यात हरण्या. आणि हळूहळू हळू हे म्हातारपण जसं जवळजवळ येतं तसा हा रक्तवाहिन्यांचा कडकपणा कधी येतो, ज्याला माझ्या भाषेमध्ये मी ॲथेरोस्क्लेरोसिस म्हणेन, तुमच्या भाषेमध्ये तुम्ही त्याला रक्तवाहिन्यांचा ताठरपणा म्हणा. ही पहिली स्टेप असते. जसं पहिला माझ्या टॉपिकचंच तुम्ही नाव दिले की वेळीच ओळखा हृदयाचे इशारे, तर इशारा ओळखायचा आहे तर तो ताठरपणा जो येतो रक्तवाहिन्यांना तो मॅपिंग करणं ही पहिली काळाची गरज असते. आणि इथे पहिली स्टेप असते ती म्हणजे तुमच्या तपासण्यांची. आपल्याला माहीत असलेलं एकच तपासणी आहे, कोलेस्ट्रॉल. माझं कोलेस्ट्रॉल ओके, मला हार्ट अटॅक येणार नाही. खरं बघायला गेलं तर कोलेस्ट्रॉल ही वाईट गोष्ट नाही. जेव्हा तुमचं एखाद्या वेळी कोलेस्ट्रॉल वाढतं याचा अर्थ की तुमच्या पेशींना गरज आहे, कारण त्यांचं डिजनरेशन फास्ट व्हायला लागलेलं आहे. पण वाजवीपेक्षा जेव्हा ते जास्त होतं आणि ते एकमेकावर ॲक्युमुलेट होतं, मग ते कुठेतरी तुम्हाला ब्लॉकेजेस डेव्हलप केले जातात. त्यामुळे माझं कोलेस्ट्रॉल ओके तर मला हार्ट अटॅक येणार नाही, हा कृपा करून हा तुमचा चुकीचा समज आहे, गैरसमज म्हणतो आपण त्याला. कारण आपली उणी फक्त असतं मला हिमोग्लोबिन किती आहे, माझी शुगर किती आहे, किडनीचं प्रमाण कसं आहे, लिव्हर व्यवस्थित आहे ना, एखादा पेग घेतोय काहीतरी लिव्हरमध्ये कुठं काहीतरी खराबी नाही ना, हे आवर्जून बघतो. आणि सगळ्यात शेवटचं हे असतं ते म्हणजे कोलेस्ट्रॉल, संपला विषय. पण ॲक्च्युली तसं नाही आहे. त्याच्या पुढे जाऊन homocysteine, H S C R P, lipo protein A किंवा vitamin D, vitamin B twelve अशा सगळ्या गोष्टीचा कम्युलेटिव्ह इम्पॅक्ट राहून आपल्या रक्तवाहिन्यांचं आरोग्य हे खूप महत्त्वाचं राहत असतं. त्यामुळे त्या तपासण्या करणं ही सगळ्यात पहिली काळाची गरज असते. पुन्हा प्रिव्हेंटिव्हमध्ये जेव्हा पेशंट येतात, आता मगाशी ह्याच्यामध्ये थोडासा बदल करते, कारण तुम्हाला जो माझा हे आला सी व्ही आणि ते जे डिटेल माहिती आली ती खूप जुनी माहिती कोणीतरी पाठवलेली दिसते हॉस्पिटलमधून. ॲक्च्युली वीस हजार प्लस पेशंट्स आमच्याकडे आतापर्यंत झालेले आहेत. गेली अठरा वर्ष, मी जवळजवळ सतरा वर्ष पूर्ण, अठरा सुरू आहे, आता अठरा वर्ष झाली मी ह्या प्रॅक्टिसमध्ये आहे. हजारो लोकांना आपण ह्या हार्ट अटॅकपासून वाचवू शकतोय किंवा अँजिओप्लास्टी, बायपास सारख्या बऱ्याचशा ट्रीटमेंटसुद्धा आपण बऱ्याचशा ज्या तप शस्त्रक्रिया आहेत त्यासुद्धा आपण थांबवण्याचा किंवा त्याच्यापासून पेशंटला डायव्हर्ट करून त्यांची शस्त्रक्रिया थांबवण्याचा सुद्धा बऱ्याच अंशी प्रयत्न झाला आणि आम्ही त्याच्यात सक्सेस पण झालेलो आहे. तर एक्झॅक्टली हे प्रिव्हेन्शन प्रिव्हेन्शन सगळ्यांना एक वाक्य माहिती आहे, prevention is always better than cure, बरोबर? ताप आला येऊ नये म्हणून आपण काळजी घेतो. काय करतो? थंडीच्या पासून बचाव करतो, बाबा नको मला, मी गरम गरम पाणी पितो, गरम सूप घेतो, गरम असं करतो, का तर थंडी वाढली आहे, मला खोकला येईल, मला ताप येईल वगैरे. मग तुम्ही त्यावेळी आहारातले सगळ्या रुटीनमधले बदल करता. मग हृदयासाठी आपण काय करतो? काहीच करत नाही. जोपर्यंत हार्ट अटॅक येत नाही तोपर्यंत आपण वाट बघतो, त्याला काय येऊ दे ना हार्ट अटॅक आल्यानंतर बघू. पण my dear friends, heart attack आल्यानंतर दोन प्रकार असतात. एक असतात golden hours, sudden cardiac death एक असते, गोल्डन आवर्स एक असतो आणि काही वेळा इशारे देऊन गेलेला हार्ट अटॅक असतो.
आपण कुठल्या क्रायटेरियात बसणार आहे आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे कृपा करून हार्ट अटॅक ह्या गोष्टीला इतकं इझिली समजू नका. नशीब आपलं चांगलं असेल तर आपण वाचतो. अशा एखाद्या निर्जन ठणी स्थळी जर आपल्याला हार्ट अटॅक आला आणि तिथे न्यायला कोणी नसेल, आणायला कोणी नसेल, तुमच्याकडे ढीगभर पैसा पडून आहे पण तुम्ही काहीही करू शकत नाही. त्यामुळे कृपा करून हार्ट अटॅक ह्या गोष्टीला घाबरायचं नाहीये, पण प्रिव्हेंट मात्र आपण करू शकतो, आपल्या हातात आहे. वामनराव पै जे सांगतात ते खरंच योग्य आहे. तुझं आहे तुझं पाची. बरेच पेशंट्स असे मला म्हणतात की काय नाही हो मॅडम, आत्ता जरी मेलो ना तरी काय बरं नाही, मागं भरपूर करून ठेवलेलं आहे, पुढच्या तीन पिढ्या बसून खातील एवढं माझ्याकडे आहे. काय माहिती आहे पुढ ह्या पिढीतच आपल्याला काय होणार आहे कसं नाही, पुढच्या पिढीचं कोण भवितव्य सांगून ठेवलेलं आहे. परंतु मला लहानपणी वडील माझे नेहमी सांगायचे, आजही मी माझ्या बऱ्याच व्याख्यानात बोलून गेले, आजही तुम्हाला सांगते की when wealth has gone something has gone. पैसे गेले काही कारणाने, कष्टाने, काहीही करून आपण परत मिळवू शकतो. When character has gone something has gone. कारण आपण भारतीय संस्कृती संस्कृती जपणारे लोक आहे, त्यामुळे आपण कॅरेक्टर ह्या गोष्टीला खूप महत्त्व अजूनही देतोय. पण आजकाल जर बघायला गेलं तर कॅरेक्टरलेस लोकच सेलिब्रिटी म्हणून सगळे फिरत असतात, त्यामुळे मला त्याबद्दल पण फार आता अप्रूप राहिलेलं नाही. But when health has gone everything has gone. तुमचा पैसा, जमीन, जुमला जे काही आहे ते फक्त आणि फक्त तुमची हेल्थ असेल तरच राहतं. साधं एक उदाहरण देते. लोक म्हणतात की मी माझं आयुष्य घालवलं माझ्या भावासाठी, बहिणीसाठी, मुलांसाठी, बायकोसाठी, मी भरपूर कमवलं, मी हे केलं ते केलं. My dear friends, जाताना तुमच्या डेड बॉडीवर कुणी सातबारा बांधतं का? प्रॉपर्टी पेपर बांधतात का? दागिने, ही माझी डायमंडची रिंग आहे, माझ्याबरोबर आलीच पाहिजे, होतं का? नाही. तुम्ही जेव्हा शेवटचा श्वास आहे तोपर्यंत तुमचं नाव आहे. तर the moment तुमचा श्वास थांबतो तुमचं नावही कॅन्सल होतं, तुम्हाला डेड बॉडी म्हणतात. बॉडी कुठेपर्यंत आली, बॉडी कुठं आणणार आहे, पुण्यातच करणार आहे का गावाकडे नेणार आहे, इथं सगळी सुरुवात होते. म्हणजे तुमचं नावही कॅन्सल होतं. आपण म्हणतो ज्या नात्यांसाठी आपण इतकं तक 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 करून आयुष्याचं पूर्ण झिजवून टाकता, त्यातलं एक तरी नातं तुमच्यासोबत येणार आहे का? कुणी नाही. नवऱ्याला काय झालं, बायको जाते? नाही. बायकोला काय झालं, नवरा येतो? नाही. हां, कशाचं मेलीचं, मी गेले की बघा लगेच उभारले दुसऱ्या लग्नाला. सहज बोलून जातात बायका, माझ्या मेलीचं नशीबच फुटकं, कधी पुण्याच्या बाहेर मला नेलंच नाही यांनी. अगं राणी, नशीब फुटकं काय नसतं, तू जग फिरलीस तरी नाही. शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सोबत येणारा एकच घटक आहे, तुमचं शरीर. आणि ह्या शरीराची हेळसांड गर्भावस्थेपासून तुम्ही अगदी तुमच्या तारुण्यावस्थेपर्यंत भरपूर प्रमाणात त्याला पिळून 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 घेता. आणि एक दिवस असा येतो आणि टक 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 वाजली जाते. मग त्याला अगदी सगळ्यात सोपा एक हे सांगते की म्हणजेच हार्ट अटॅक येण्यामागचं जे रिझन आहे त्यातलं पहिलं कारण वाढतं वय, दुसरं कारण व्हिटॅमिनची कमतरता, व्हिटॅमिन डी, बी ट्वेल्व ह्याला किरकोळ करू नका. पूर्वी जे नॉन व्हेजिटेरियन लोक होते त्यांना असं म्हणायचे की आम्ही नॉनव्हेज खातो, आमचं बी ट्वेल्व चांगलं आहे. My dear friends, आता असे काही केसेस आहेत की जो म्हणजे भरपूर प्रमाणात नॉनव्हेज वगैरे खातायत पण त्यांचं बी ट्वेल्व कमी आहे. कारण पूर्वीचे जे काही मांस मिळत होतं त्याला कुठलंही इंजेक्शन्स नव्हते, त्याला कुठलंही हॉर्मोन्सचे इंजेक्शन नव्हते. आता काय होतं, पोल्ट्रीमध्ये छोटीशी एक हे आहे, तीस ग्रॅमची कोंबडी जवळजवळ दीड ते दोन महिन्यात दीड दोन किलोची होते आणि जेवढा कोंबड्यांचा स्लॉट येतो एकदम त्यातल्या दहा टक्के लॉस ऑलरेडी त्यांनी एक्सेप्ट केलेला असतो, कारण त्या हार्ट अटॅकने मरतात, ओव्हरवेट होतात, छो-, थोड्या दिवसांमध्ये ओव्हरवेट होतात. मग असं हॉर्मोनवाला आपण खातोय, मग ते ॲब्झॉर्ब कसं होणार आहे, त्यात व्हिटॅमिन डी, बी ट्वेल्व आणि ते कसं मिळणार आहे? दूध पूर्वी पिलं जायचं, परंतु दूध जे गाई म्हशी होत्या त्या सगळ्या फिरून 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 खात होत्या. आजकाल आहे का कोण फिरवायला? नाही, गोट्यातले आहेत. कुठून व्हिटॅमिन डी येणार आहे? सूर्यप्रकाश त्या गा-, गाई म्हशीलाच मिळत नाहीये. आणि मग अशा पद्धतीचं असल्यामुळे आपण डोक्यात काय ठेवलंय पूर्वापार काळापासून, याच्यातून हे मिळतं, त्याच्यातून ते मिळतं, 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 मिळतं. I know that, पण आता पेस्टिसाइडचा वापर वाढलाय बऱ्यापैकी. आपण सगळे ह्या ह्याच्यातनं निघालेलो आहोत, म्हणजे सगळ्या पेस्टिसाइड सगळं काही जुन्या ह्या पद्धतीने. मग अशा कन्सेप्टमध्ये तुम्ही कसं म्हणाल की बाबा नाही मला हे मिळालं का, मिळ म्हणजे माझ्याकडे आहे म्हणून ह्याची तपासणी करणं ही काळाची गरज आहे. मग दुसरं कारण आहे व्हिटॅमिन डी, बी ट्वेल्व कमी असणं, फोलिक ॲसिड कमी असणं, हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असणं. जे वेळोवेळी जेवतात, बायोलॉजिकल क्लॉक खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे आज मी एक वाजता जेवतो तर दुसऱ्या दिवशी मी एक वाजता जेवलं पाहिजे, अर्धा तास पुढे मागे ठीक आहे. बऱ्याचदा काही वेळा असं होतं की पेशंट्स म्हणतात नाही नाही मॅडम, नाही मॅडम लंच ब्रेकला निघाले, नाही नाही थोडं एक पाच मिनिटं काम आहे. मी पेशंटला सांगते बाबांनो मला खाऊ द्या, नाही तर परत मला तुमच्या पंक्तीला येऊन बसावं लागेल, कारण मीच जर वेळेत नाही जेवली तर. सो बायोलॉजिकल क्लॉक का महत्त्वाचा आहे, त्याला उदाहरण पण मी एक देते की आम्हाला लहान म्हणजे फिजिओलॉजीमध्ये शिकवलं जायचं की एक कुत्रा असतो, त्या कुत्र्याला एक वाजता ठणकन बेल वाजवली जाते आणि थाळी पुढे गेली की त्याच्यात अन्न दिलं जातं. असं काही दिवस गेल्यानंतर म्हणजे एक महिना दीड महिन्यानंतर एक वाजतो, ठणकन बेल वाजते, थाळी दिली जाते, पण त्या थाळीत अन्न नसतं, पण त्या कुत्र्याची मात्र कंटिन्युअसली लाळ गळत असते. मग याच्यावरून आम्हाला असं सांगण्यात आलं की आपल्या शरीरामध्ये ठराविक वेळी बरोबर जी सवय असते त्यानुसार जठरामध्ये डायजेस्टिव्ह ज्यूस येत असतात आणि पचवण्याची त्यांच्याकडे ताकद असते. आणि जर आपण त्यांना जर दिलं नाही तर ते काय करणार, शेवटी.
त्यांची पचनाची ताकद आहे. मग ते तुमच्या भिंती पोखरायला लागणार किंवा भिंतीचंच हे होतात आणि मग आपण म्हणतो जळजळ होतीये, कसं तरी होतंय तरी. माझं एक वाक्य म्हणजे माझा एक प्रयोग म्हणून करून बघा, ठराविक वेळेत एक महिनाभर ठरवून जेवायला लागा. नाही मी त्याच वेळी जेवणार आहे प्रॉपर, मी तेवढ्या ह्याच्यातच जेवणार आहे, बघा. आणि काही दिवसात तुम्ही सांगाल मला पित्ताचा विकार होत नाही. दुसरं एक मला सांगायचं एक ह्याच्यामध्ये आहे की सकाळी सकाळी मला संडासला साफ होत नाही. कॉन्स्टिपेशन असलेले खूप पेशंट आहेत, कारण मुळातच कोलेस्ट्रॉल बाहेर पडतं तुमच्या संडासमधून आणि ज्याचं पोट साफ होत नाही त्याचं हळूहळू कोलेस्ट्रॉल वाढणारच आहे. मग प्राणी बऱ्याच इथे कोणाकोणाकडे पेट्स आहेत सांगा बरं, की मांजर आहे, कुत्रा आहे, असं कोण आहे तुमच्या ह्याच्यामध्ये की आमच्या घरी आहे? तर त्यांना तुम्ही ट्रेनिंग देता. बरेच पेट्स जेव्हा घरात आणतो तेव्हा त्यांचे ट्रेनिंग प्रोग्राम असतो की ह्यावेळी पट्टी करायची, ह्यावेळीच खायचं, ह्यावेळी असं करायचं. अरे आपण पण सेम आहोत, प्राणीच आहोत. तुम्ही जशी सवय लावाल तसं हे करणार आहे. तंबाखू खाल्ली तरच मला प्रेशर येतं, मी स्मोक केलं तर मला प्रेशर येतं, सकाळी सकाळी मी जरा उतारा घेतला तर मला प्रेशर येतं, सकाळी कोमट पाणी पिलं तर मला प्रेशर येतं, मोबाईल बघितला तर मला प्रेशर येतं, मोबाईल आत घेऊन गेलं की हा मग आता वाटतं हा आता निवांत होऊन जाईल. तुम्ही जी सवय लावाल ते तुमचं शरीर एक्सेप्ट करणार आहे. त्यामुळे my dear friends, कृपा करून आपल्या सवयी, आपलं बायोलॉजिकल क्लॉक हे मेंटेन करणं ही काळाची गरज आहे. दुसरा पार्ट आहे.